काल नीलकमल बोटला जो अपघात झाला ती अशा पद्धतीची एक फेरी बोट आहे. तिथे पाहायला जाईल की बरेचशी लोक इथे सकाळी फिरायला निघालेली आहेत, कामानिमित्त निघालेली आहेत. जवळपास आहे, म्हणजे ही आता अलिबागला निघालेली बोट आहे. अलिबाग ते मुंबई या फेरी बोटने रोज जवळपास शेकडो फेऱ्या होतात आणि लाखो लोक जे आहेत ते इथून प्रवास करत असतात. या अशा पद्धतीनं आता लाईफ जॅकेट दिले गेलेत, पण कुठलीही दुर्घटना घडलेली नव्हती मधल्या काळामध्ये, त्यामुळे लोक बिनधास्तपणे बसायची. आता मात्र अशा पद्धतीनं यांनी लाईफ जॅकेट घातलेले आहेत. जर हेच लाईफ जॅकेट नीलकमल बोटीतील जे लोक आहेत त्यांनी घातली असती तर मात्र नक्कीच सगळ्यांचा जीव वाचला असता आणि एकही दुर्घटना जी आहे ती दुर्दैवी घडली नसती. या सगळ्या याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सुरक्षा ही फार महत्त्वाची असते, पण तशी सुरक्षा जी आहे ती नीलकमल बोटीच्या बाबतीत घेताना दिसलेली नाहीये, हे ते तपासामध्ये देखील स्पष्ट झालंय. मुळात हे आत्ता आत्ताच्या घडीला हे सगळे लाईफ जॅकेट घेऊन बसलेले आहेत, पण रेग्युलरली इथून जो जो डेलीचा प्रवास होतो यामध्ये कोणीही लाईफ जॅकेट घालत नाही. ही आणखीन एक तिथं बोट आलेली आहे. कंटिन्यूस सकाळी जेव्हा सूर्य उगवतो आणि ते सूर्य मावळतेपर्यंत या बोटीच्या फेऱ्या ज्या आहेत त्या कंटिन्यू सुरू असतात, सतत सुरू असतात. आणि यातून ज्या जे प्रवासी जे आहेत हे काही काही पर्यटक म्हणून फिरायला येतात, तर काही इथं जवळपास त्यांचं मांडव्याला अलिबागला ज्यांची घरं आहेत, जे कामानिमित्त येतात, अगदी तास दीड तासामध्ये लोक जे आहेत ते इथं प्रवास करतात आणि त्यांच्याकरता ही फेरी बोट जी ही सुविधा जी आहे ही फार महत्त्वाची मानली जाते. तर इथं आपण जर पाहिलं तर आणखी एक बोट गेलेली आहे फेरी बोट, दुसरी बोट आलेली आहे. लोकांना प्रवास करण्याकरता अगदी पाच पाच मिनिटाला पंधरा पंधरा मिनिटाला इथे बोटी आहेत. याच पार्श्वभूमीवरती या सगळ्या परिसर हा गेट ऑफ इंडिया आहे, भाऊचा धक्का आहे, इथून फेरी बोट जे आहेत त्या सतत जे आहेत त्या वाहतूक करत असतात. आता ही आणखीन एक बोट आली, आपण पाहूया की नेमकं कशा रीतीनं ही बोट जी आहे ती प्रवाशांना घेऊन आलेली आहे किंवा इथून प्रवासी जे आहेत ते जातील. बाहेर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शाळकरी मुलं जी आहेत ती इथं आपल्याला आलेली दिसत. अर्थात पिकनिक एक स्पॉट जो आहे तो देखील गेट ऑफ इंडिया म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याच दृष्टीनं एलिफंटा गुफा असतील, एलिफंटा संपूर्णपणे किल्ला आहे, तिथं जे आहे तिथं जाण्याकरता लोक मोठ्या जमा होतात. या अशा पद्धतीनं प्रवासी जे आहेत ते इथं जमा होतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी जे आहेत ते या एलिफंटाला जाण्याकरता किंवा अलिबागला मांडवाला जाण्याकरता लोक जी आहेत ती इथून प्रवास करत असतात. काही प्रवासी आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, कुठे निघालात आपण, आपल्याला काय माहिती आणि आता आपण प्रवास करताय?
काल झालं माहिती आहे, पण आता चाललोय. पहिलाच तिकीट काढलेली आहे, जायचं आहे, लग्न आहे, त्याच्यामुळे जायचं.
लग्नाला चाललाय. मावशी काय सांगाल?
तेच लग्नालाच चाललोय आम्ही. घाबरतो या पाण्याला, <laughs> पण काय करणार आता, लवकर जायचं म्हणून ह्याने जायचं. पण आता काल झालं हे मला मला तर माहीत नव्हतं. मग मी बोलली अशी मी जातच नाही खरं. पण आता नाविलाज आहे. पण त्यांनी पण आपल्याला आमच्या संरक्षणासाठी काहीतरी द्यायला पाहिजे.
सुरक्षा. ताई, तुम्ही काय सांगाल? कालची दुर्घटना घडली आहे, माहिती आपल्याला आहे आणि आज ही फेरी बोट आहे, कशा रीतीनं सुरक्षा घेतली पाहिजे आणि प्रवाशांनी देखील काय काळजी घेतली पाहिजे?
प्रवाशांनी तर काळजी घेतलीच पाहिजे, पण ज्याला पोहता येत नाही ते काय काळजी घेणार ना. त्याच्यासाठी त्यांनी सोय पहिला केली पाहिजे. लोकांचा नाईलाज असतो, त्यांना प्रवास तर करायचा असतो, करावाच लागतो ना. त्यामुळे आता काय.
दादा काय सांगाल? हो दादा, नक्कीच. दादा, कुठे झालात आपण?
अलीबाग.
अलिबागला. रेग्युलर जाता प्रवास करता?
नहीं,
आज काय विशेष?
आज केवल जा रहा हूँ। उधर ही रहता है, उधर ही काम कर।
काय कालची कल कल जो दुर्घटना घटी उसके बाद आज आप ट्रैवल कर रहे हो, कुछ डर लग रहा है?
नहीं नहीं सर, देर क्या है, जब रोज ही आने जाने का है, लोग आते जाते हैं। हम केवल आए थे मिलने के लिए, भाई लोग से मिल के अपन वापस जा रहे हैं। हाँ।
मॅडम तुम्ही काय सांगाल?
दुर्घटना रोज होत नाहीत, नशिबात असेल त्यांच्या झालंय, घाबरत वगैरे नाही, जे असेल ते होईल. पण अशा गोष्टी घडायला नकोत, असे प्रसंग प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत.
प्रिकॉशन. नक्कीच बरेचशी लोक इथे रांगेत आहेत. दादा काय सांगाल, काल दुर्घटना घडली, आज संपूर्ण या परिसरामध्ये अजूनही ऑपरेशन सुरू आहे, काय
सेफ्टी प्रिकॉशन्स, थोडे गाईडलाईन्स थोडे जर इश्यू केले, that will be better. म्हणजे आपण एक बोर्ड वगैरे थोडे गाईडलाईन्स, म्हणजे any time when we are getting into the boat, that time they should inform.
आपण रेग्युलर प्रवास करता इथून?
हां, इथून रेग्युलर.
रेग्युलर सेफ्टी किती असते प्रवाशांची?
सेफ्टीचं अजून इम्प्रूव्हमेंट लागेल, त्याच्याशिवाय थोडं आणि गाईडलाईन्स, अवेअरनेस.
आम्ही बऱ्याच वेळा बघतो, आता आता ही कालची घटना घडली आहे म्हणून लोकांना लाईफ जॅकेट दिले गेले, पण लाईफ जॅकेट असतात बऱ्याच प्रमाणात असतात की नाही हा नंतरचा भाग आहे किंवा हा वेगळा प्रश्न आहे, पण लोकही तिथे लाईफ जॅकेट घालताना दिसत नाहीत.
ओके. हां, लाईफ जॅकेट ते घालायलाच पाहिजे तुम्हाला, ते तर कंपल्सरी करायला पाहिजे. I think without life jacket they should not allow, so that हां.
हे नियम तसाच सांगतो, खरं तर नियम तेच सांगतो की विदाऊट लाईफ जॅकेट जे की कोणीही त्या बोटीमध्ये बसू नये. पण जर लोकांचे आपण जर पाहिलं तर खरं तर जे इथले बोटीचे जे ओनर आहेत किंवा जे मालक आहेत त्यांनी ती सक्ती केली पाहिजे होती किंवा ती सक्ती करताना कुठे दिसत नाहीत. यामुळेच लोक जी आहेत ती बसतात या अशा फेरीबोटमध्ये. आता ही फेरीबोट जी आहे ही फार मोठी आणि ही फेरीबोट जी आहे ती फार सक्षम दिसते, फार सुरक्षित दिसते. ज्या बोटीला अपघात झालेला आहे त्या तिथं अशा ज्या बोटी लावलेल्या आहेत त्या पार्क झालेल्या तिथे त्या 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 टाईपची बोट होती आणि तिथून तो अपघात झाला होता. तर याच याच्यामध्ये दुसऱ्या आपण जर पाहिलं तर बरोबर या अशा अशा पद्धतीनं की नक्कीच तर त्या अशा बोटी आहेत, लोक प्रवास करतात. आता एक फॅमिली आपल्याला भेटली, त्यांनी सांगितलं की ते लग्नाला चाललेले आहेत आणि त्यांचं लग्न आहे. बाय रोड जर ते गेले तर त्यांना खूप वेळ लागेल, पण बाय रोड जाण्यापेक्षा पाण्याने प्रवास करून जाणं. हे लाईफ जॅकेट जे ठेवलेले आहेत प्रत्येक बोटीमध्ये असतात, पण बहुतांश लाईफ जॅकेट जे आहेत ते प्रवासी घालत नाहीत. याचबरोबरीनं जे बोटीचे मालक किंवा इथले जे सुरक्षा अधिकारी असतात ते देखील बोट बोटीतून इथून तुम्ही लाईफ जॅकेट घालावे अशा असे जे आहे ते कोणतीही सक्ती करत नाहीत. म्हणजे दुर्घटना घडली की मात्र सगळे सतर्क होतात आणि अशा पद्धतीनं बोटीतून जाण्याकरता लोक जी आहेत ती तयार होतात. पण पूर्ण हे बघा, या प्रत्येक सीटच्या खाली असे लाईफ जॅकेट असतात. जेवढ्या सीट्स आहेत त्याच्यापेक्षा वीस टक्के पंचवीस टक्के जास्त लाईफ जॅकेट्स ठेवणं बंधनकारक असतं, पण बऱ्याचशामध्ये नसतातही. आता दुर्घटना घडल्यानंतर सगळ्या लाईफ जॅकेट जी आहेत ती इथं लावले जातील, लावले गेलेले आहेत, ते आपल्या दृश्यामध्ये दिसतच आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेस वारंवार मी ते सांगतो, ज्यावेळेस दुर्घटना घडते त्यानंतर मात्र सर्वांना जाग येते, प्रवासीही सतर्क होतात आणि बोट चालकही सतर्क होतात. इथले जे पोलीस असतील, कोस्टगार्ड असतील, नेव्ही नेव्हीचे अधिकारी असतील, ते सर्व सतर्क होतात आणि त्यानंतर मग पुढे जे आहे ते केलं जातं. दुर्घटना घडून काही काळ गेला की मात्र सर्व जी लोक आहेत ती पुन्हा येरे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती असते. आता इथं प्रत्येक सीटच्या खाली तिथं लाईफ जॅकेट ठेवलेले आहेत. इथं साईडला साईडला जे लाईफ जॅकेट आहेत ते आता तिथला जो अटेंडंट आहे तो काढून सगळ्या प्रवाशांना देणार. मुळात ही लाईफ जॅकेट महत्वाची आहे, कारण का कुठली दुर्घटना घडली तर लाईफ जॅकेट हा इतका सक्षम आणि इतका सुरक्षित पर्याय आहे की ज्याच्यामुळे कोणत्याही स्वरूपामध्ये दुर्घटना घडली तर प्रवाशाचा आणि असलेल्या व्यक्तीचा जीव जो आहे तो वा वाचू शकतो. इथं आता हे अटेंडंट आहे.
तेव्हा मागितले नाही, हे सगळं झाल्यानंतर मागताय.
दादा, तू रेग्युलर इथं बोटवरती असतोस, लाईफ जॅकेट जे आहे किती महत्वाचं आहे?
लाईफ जॅकेट तर आयुष्य
या बाजूला, या बाजूला,
हे घे घाल एक मिनिट.
या बाजूला. लाईफ जॅकेट या बोटीतून प्रवास करताना किती महत्वाचं आहे?
सर, लाईफ जॅकेट तर आयुष्य काय हेच आहे. हे नाही तर मग आम्ही वाचवणार कसे? आणि आमच्याकडे क्वांटिटी भरपूर आहे.
काल जी घटना घडली यामध्ये लोकांनी लाईफ जॅकेट घातले नव्हते अशी माहिती घातली होते, मग तरी दुर्घटना का घडली असं, इतका त्यांचा मृत्यू का झाला असं?
घातले होते. सर, जिथे ऍक्सिडेंट झालाय तिथे रफ सगळ्यात जास्त राहतो. बुच्चर आयलंडला रफ जास्त राहतो, पाण्याचा बहाव जास्त राहतो.
तिथे काय असतो, पाणी जास्त असतो त्याच्यामुळे असतो. मग आता प्रवासी लाईफ जॅकेट स्वतःहून मागतात का तुम्ही देता?
हे मागत नाही, हे इन्सिडेंट झाल्यावर मागते. आम्ही काढून ठेवतोय, देतोय, कोणी बघत नाही, सीटवर ठेवतात.
घालत नाही प्रवासी. बरेच प्रवासी येतात, डायरेक्ट फोटो वोटो काढायला सुरुवात करतात, पण कोण असं लाईफ जॅकेट मागताना दिसत नाही.
मागताना दिसत नाही.
आताच पाहिलं इथे. बरं, मग तू या मालदार बोट जी आहे याचा एक अटेंडंट म्हणून किंवा एक सुरक्षा रक्षक म्हणून काय सांगशील, कशा रीतीनं लोकांनी सेफ्टीमध्ये राहावं?
तर यांचं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हे आहे का ही जशी बोट चालू झाली हे साईडला उभे होऊन जातात. यांना ते अवॉइड करायचं आहे. हे सीटवर बसतील तर आम्ही पण लक्ष ठेवू. हे पाठी जातात, पुढे जातात, आम्ही त्याच्यात काही नाही करू शकत.
हे अशा पद्धतीने सगळे प्रवासी जे आहेत ते पाठीपुढे जाऊन फोटो वगैरे काढत असतात. त्यामुळे आता त्याने सांगितलं त्याप्रमाणे की त्यांनाही हे बघा, हे असं लाईफ जॅकेट आहे, हे घालावंच लागतं प्रवास करताना, पण बरेचसे लोक अवॉइड करतात, बरेच प्रवासी अवॉइड करतात. आता हा म्हणतोय खरं, पण ज्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत त्या म्हणजे की प्रवासी तर दुर्लक्ष करतातच, पण अशा घटना घडल्यानंतर हे अटेंडंट देखील इथं मग तशा सक्ती करतात. मुळात अशा रीतीनं दुर्घटना घडणं आणि त्यानंतर सतर्क होणं हे साहजिकच आहे, पण लोकांनी जास्त जास्त सतर्क राहणं हे देखील गरजेचं आहे. अशा घटना घडल्यानंतर सगळ्या यंत्रणा देखील जाग्या होतात. नीलकमल नावाची जी बोट होती त्या बोटला स्पीड बोटने टक्कर दिली आणि तिचा पुढचा भाग जो आहे तो पूर्णपणे डॅमेज होऊन त्यामध्ये पाणी शिरलं आणि ती बोट जी आहे ती बुडाली. तर ह्या दुर्घटना ज्या आहेत या बघा, ती आता जी बोट येते त्याच पद्धतीची नीलकमलची बोट होती आणि नेव्हीची बोट जी आहे ती तिथून टेस्टिंग करत होती. टेस्टिंग करत असतानाच ही दुर्घटना घडलेली आहे. तिथं खाली म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर एवढा म्हणजे ग्राउंड डेक आणि अप्पर डेक असे दोन डेक असतात अशा बोटींमध्ये आणि तिथूनच मग प्रवासी जे प्रवास करत असतात. सुरक्षा कारणास्तव ही काय आत्ताची नाही आहेत या फेरी बोटी किंवा प्रवासी, त्या शेकडो वर्षापासून या परिसरातून भाऊचा धक्का असेल, अनेक डॉक आहेत, इंद्र डॉक आहेत किंवा इंडिया गेट ऑफ इंडिया आहे, अशा बरेचसे जे पोर्ट आहेत किंवा डॉक आहेत तिथून जी फेरी बोटची जी आहेत त्या सगळ्या फेरी सुरू असतात. ही घटना घडली आणि त्यानंतर अनेक अनेकांना जाग येते, पण अशा घटना घडायच्या आधीच जर प्रिकॉशन घेतल्या तर नक्कीच अशा दुर्घटना होण्यापासून टळतील. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेशसह अजित मांढरे, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.